नमस्कार मंडळी, कथामंथन या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचा वियोग का झाला होता याची कथा आणि देवी लक्ष्मीच्या स्वयंवराची अनोखी कहाणी. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी सर्वांनी कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय असं लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. शुक्रवारच्या सायंकाळी देवी लक्ष्मीची पूजा केली जाते. अशी मान्यता आहे की शुक्रवारी विधिवत देवी लक्ष्मीची पूजा केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि भक्तांवर पैशांचा पाऊस करते. घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी बनवून ठेवण्यासाठी भाविक शुक्रवारच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करतात. अशी मान्यता आहे की देवी लक्ष्मीची पूजा केल्याने पैशांची कधीही कमतरता ही आपल्याला भासत नाही. धर्मग्रंथांमध्ये लक्ष्मीला धनसमृद्धीची देवी मानलं जातं. यांना भगवान विष्णूची पत्नी आणि आदिशक्तीही म्हटलं जातं. धनाची देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारचे उपाय करतात. पण काय तुम्हाला देवी लक्ष्मी आणि प्रभू नारायणाच्या विवाहाची ही अनोखी कथा माहिती आहे का? चला तर मग ही कथा आता आपण जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार देवी लक्ष्मीचं स्वयंवर आयोजित करण्यात आलं होतं, पण देवी लक्ष्मीने आधीच आपल्या मनात नारायणाला स्थान दिलं होतं. देवी लक्ष्मीने नारायणाला आपला पती म्हणून निवडलं होतं, पण नारद मुनी देखील लक्ष्मीसोबत विवाह करण्यास इच्छुक होते. तेव्हा नारदाने विचार केला की त्यांना हरीच्या रूपामध्ये पाहून देवी लक्ष्मी त्यांचं वर्णन करतील का? तेव्हा नारद हे भगवान विष्णूंकडे गेले आणि त्यांनी हरीप्रमाणे सुंदर रूप मागितलं. प्रभू नारायणाने त्यांची ही इच्छा पूर्ण करत त्यांना हरिरूप दिलं. हरिरूपात नारद जेव्हा राजकुमारी लक्ष्मीच्या स्वयंवरात पोहोचले तेव्हा त्यांना विश्वास होता की राजकुमारी लक्ष्मी त्यांच्याच गळ्यात वरमाला घालतील, पण असं झालं नाही. राजकुमारीने नारद यांच्या गळ्यामध्ये नाही तर नारायणाच्या गळ्यामध्ये वरमाला घातली. त्यानंतर नारदजी तिथून निराश होऊन परतत होते, तेव्हा त्यांनी रस्त्यात एका जलाशयामध्ये स्वतःचा चेहरा पाहिला. आपला चेहरा पाहून नारद हे हैराण झाले, कारण त्यांचा चेहरा हा माकडासारखा दिसत होता. हरीचे दोन अर्थ आता आपण पाहूया. हरीचा एक अर्थ विष्णू होतो तर एक अर्थ माकड असा होतो.
भगवान विष्णूने नारदाला माकडाचं रूप दिलं. नारद यांना कळालं की भगवान विष्णूने त्यांच्यासोबत कपट केलं आहे. त्यामुळे नारद अत्यंत क्रोधित झाले. नारदांनी थेट वैकुंठ गाठलं आणि आक्रमक होऊन नारायणाला श्राप दिला की तुम्हाला मनुष्यरूपात जन्म घेऊन पृथ्वीवर जावं लागेल. ज्या प्रकारे मला स्त्री वियोग सहन करावा लागला त्याच प्रकारे तुम्हालाही पत्नी वियोग हा सहन करावा लागेल. त्यामुळे प्रभू राम आणि सीतेच्या रूपात जन्म घेऊन नारायण आणि देवी लक्ष्मीला वियोग हा सहन करावा लागला होता. तर मित्रमैत्रिणींनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली, आवडली का? ही गोष्ट तुम्ही पूर्वी ऐकली होती का? हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ आणि ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींबरोबर आणि स्वामी भक्तांबरोबर शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे तुम्ही आपल्या कथामंथन या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हाही आपल्या चॅनलवर कोणता नवीन व्हिडिओ येईल तेव्हा त्याची माहिती सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद.